नमस्कार, रंग कलाकार या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत कोकण हार्ट गर्ल अर्थात अंकिता वलावलकर हिच्याविषयी माहिती. बोलीभाषा, तिथलं घर, बाग, निसर्ग सौंदर्याचा वापर करून अनेक व्हिडिओ बनवत आपला मोठा चाहता वर्ग निर्माण केला. कोकण कन्या अंकिता प्रभू वलावलकर सोशल मीडियावर खूपच लोकप्रिय आहे. ती तिचे स्टँडअप कॉमेडीचे कार्यक्रम देखील करते. ती अनेक कलाकारांसोबत म्युझिक अल्बममध्येही झळकली होती. अंकिता आता बिग बॉसच्या घरातून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून अंकिता ही प्रसिद्धी झोतात आली. अंकिताचा खेळ पाहण्यासाठी देखील आता बरीच उत्सुकता लागून राहिली आहे. आपल्याला अंकिता वलावलकरचे कॉमेडी व्हिडिओज कसे वाटतात हे आम्हाला तुम्ही कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओंना लाईक करा. धन्यवाद.